आपण गणपतीचा अभिषेक करतो तेव्हा त्या तीर्थाचं काय करायचं? बघा, हे तीर्थ फेकून न देता आपण घरात यूज करायचं आणि जास्त करून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 16 एप्रिल आणि आज चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी. तर प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि आपण तो उपवास करत असतो. बघा, उपवास करतो त्याचबरोबर आपण गणपती बाप्पाची जास्तीत जास्त सेवा करत असतो, त्यांची आराधना करत असतो. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीची देवता आहेत, त्याचबरोबर संकटनाशकसुद्धा आहेत. म्हणजे आपण त्यांची सेवा पूजा केली तर आपल्यावरले संकट ते दूर करत असतात. आणि प्रथम मान त्यांना दिलेला आहे. आपण कोणती पूजा करतो तेव्हा मान आपल्याला म्हणजे त्यांची पूजा करावं लागते तरच आपली ते कोणत्याही पूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे कोणती सेवा करायची असली, कोणती पूजा करायची असली तर प्रथम मान त्यांना दिला जातो. तर हे असे गणपती बाप्पा सगळ्यांना आवडणारे, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडीचे दैवत आहे हे. तर त्यांची आज उपासना करायची आहे, त्याचबरोबर सेवा करायची आहे. तर बघा, सकाळी आपण देवपूजा करतो तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असतेच. गणपतीची मूर्ती नसेल तर अगदी तांबडी सुपारी घेऊन तुम्ही त्याची पूजा, गणपतीची प्रतिमा म्हणून तुम्ही त्याची पूजा करू शकता, अभिषेक करू शकता. तर आपल्याला असं गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. मुलांची जर तुमच्या मुलांचा अभ्यास लक्षात राहत नसेल, मुलं अभ्यासामध्ये हुशार नसतील, म्हणजे केलेला अभ्यास लगेच विसरून जात असतील आणि मुलं म्हणजे कसं होतं की कोणत्याही गोष्टीला घाबरतात, म्हणजे असे डेअरिंग त्यांच्यामध्ये नाही, कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये मुलांमध्ये नाही आहे. अशा मुलांकडून तुम्ही आज जास्तीत जास्त आपल्या गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायची. तर ते अभिषेक मुलांकडून करून घ्या तुम्ही आज चतुर्थीचा, कारण दिवसभरातून कधी करू शकता. तर कारण काय होतं की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहेत, मुलांना बुद्धी प्रदान करत असतात ते. आणि मुलांचं जे काही कॉन्फिडन्स डाऊन झालेला आहे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो, त्यांच्यामध्ये एक चंचलता येते. तर आपण मुलांकडून ही सेवा करून घ्यायची. म्हणजे काय, तर गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा, घरच्या घरी करू शकता तुम्ही. तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची, त्याच्यावर पंचामृताने करू शकता, साध्या पाण्याने पण करू शकता. तर आपण ते गळती पात्र लावून देऊ शकता किंवा चमच्याने पण मुलांना पाणी टाकायला लावू शकता. तर तुम्हाला 21 वेळेस तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणून गणपती बाप्पाचा अभिषेक करायला लावायचा मुलांना. त्यांना वाचता येत असेल तर तुमच्या स्वतः त्यांना आता अथर्व शीर्ष म्हणायला लावा, नाही कारण मुलं छोटाले आहेत, वाचता येत नाही, तर तुम्ही स्वतः त्यांच्यापाशी बसा आणि ही मुलांकडून सेवा करून घ्या. म्हणजे तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हणा, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर मुलांना तीर्थ ते टाकायला लावा. असं करू शकता तुम्ही. समोर दिवा अगरबत्ती हे सुरू पाहिजे, कारण दिवा आपण सेवा करत असताना दिवा चालू असेल तर त्या दिव्यामधून आपल्याला आपण ज्या देवाची सेवा करतो ते देव बघत असतात. त्याच्यामुळे दिवा हा अग्नीच्या साक्षाने आपण ती सेवा करत असतो, त्याच्यामुळे ती पटकन देवापर्यंत पोहोचत असते. त्याच्यामुळे ती दिवा अगरबत्ती चालू पाहिजे अभिषेक करत असताना. 21 वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक करायचा. 21 वेळेस कसं म्हणायचं तर बघा, पूर्ण गणपती अथर्वशीर्ष म्हणायची गरज नाही आहे. आपण जेव्हा स्टार्टिंग करतो तेव्हा गणपती अथर्वशीर्ष फक्त म्हणायचं, फलश्रुती 21व्या आवर्तनाच्या वेळेस म्हणायची, असं गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे. नंतर ते तीर्थ घरातल्या जितकी मुलं आहेत तितक्या मुलांना ते प्यायला द्यायचं, घरामध्ये शिंपडायचं, सगळ्या व्यक्तींना ते प्यायला द्यायचं, पण जास्त करून तर ही अशी सेवा तुम्हाला मुलांकडून करून घ्यायची. त्याच्यानंतर अभिषेक झाला की मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची, देवघरामध्ये ती जिथे आहे तिथे ठेवायची, खाली थोडेसे फुलं किंवा अक्षता ठेवायची, खाली भुईला मूर्ती ठेवायची नाही. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची, त्यांना मोदकाचा नैवेद्य. त्याच्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय होतो तेव्हा आपण उपवास सोडतो तेव्हा परत एकदा गणपती बाप्पाची आरती करायची. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं, थोडेसे दूध टाकून नंतर चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य द्यायचं. त्याच्यानंतर मग आपण उपवास सोडायचा असतो. तर गणपती बाप्पाला पण नैवेद्य दाखवायचा, जे काही तुम्ही यथाशक्ती स्वयंपाक केलेला आहे तो. मोदकाचा नैवेद्य तुम्ही दाखवलाच आहे, पण स्वयंपाकाचा नैवेद्य पण दाखवायचा. तर असं हे गणपती बाप्पांची तुम्हाला मुलांकडून आज सेवा करून घ्यायची आहे. बघा, प्रत्येक चतुर्थीला ही सेवा करून घ्यायची, महिन्यातून एकदाच येते, पण मुलांमध्ये खूप जास्त फरक पडतो. कारण तुम्ही एका चतुर्थीला करून घेतली ही सेवा तर तुम्हाला फरक काहीच जाणवणार नाही, कारण आपण सेवा करतोय तर सेवेचं फळ आपल्याला हळूहळू मिळत असतं, मुलांमध्ये हळूहळू चेंज होत असतात. तर हे तुम्हाला एका यानं पडणार नाही, तुम्हाला वारंवार ती मुलांकडून सेवा करून घ्यावी लागेल, तरच तुम्हाला मुलांमध्ये फरक जाणवेल. तर नक्की करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.